चाकुर -तालुक्यातील नळेगाव येथील महिलेचा व पुरुषाचा मृतदेह नळेगाव ते सावंतवाडी रस्त्यावर असलेल्या नदीपात्रामध्ये पाण्यात बुडून मृत झालेल्या अवस्थेत दोन मृतदेह आढळले. चाकूर पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून नळेगाव येथील बेपत्ता महिलेसह एका पुरुषाचा नळेगाव ते सावंतवाडी जाणाऱ्या मार्गावरील नदीपात्रातील पाण्यामध्ये सोमवारी अनिता लक्ष्मण तेलंगे वय पस्तीस वर्ष राहणार नळेगाव तालुका चाकूर तसेच राजकुमार हनुमंत शृंगारे वय चाळीस वर्ष राहणार नळेगाव तालुका चाकूर यांचा पाण्यात बुडून मृत अवस्थेत मृतदेह आढळला. अनिता या घरकाम करून आपला उदरनिर्वाह करीत होत्या. त्या बेपत्ता होत्या. बेपत्ता असल्याची तक्रारही चाकूर पोलिसात दाखल आहे. बेपत्ता असल्यामुळे पोलिसांचा तपासही सुरू होता. तसेच राजकुमार शृंगारे हे नळेगाव येथे रोजंदारीवर काम करत असत. तीन दिवसांपासून ते बेपत्ता होते, पण तशी तक्रार चाकूर पोलिसात नव्हती. या दोघांचेही मृतदेह नदीपात्रामध्ये सोमवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास आढळून आले. त्यामुळे नळेगाव परिसरात चर्चेला उधाण आले होते. पोलिसांनी नदीपात्रातील मृतदेह बाहेर काढून पंचनामा करून नळेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्या दोन्हीही मृतांवर उत्तरीय तपासणी करण्यात आली. तसेच अनिता तेलंगे यांच्या पश्चात पती व एक मुलगी व राजकुमार शृंगारे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. लक्ष्मण गोविंद तेलंगे व साजन राजकुमार शृंगारे यांच्या तक्रारीवरून चाकूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक बालाजी भंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पंकज नीलकंठे, सिद्धेश्वर जाधव, शत्रुघ्न शिंदे, शिरीष नागरगोजे, योगेश मरपल्ले हे करीत आहेत. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दयानंद वाघमारे, चाकूर, लातूर.
पोलीस स्टेशन चाकूर येथे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नळेगाव येथील अनिता लक्ष्मण तेलंगे यांची आपल्याकडे मिसिंग दाखल होती. त्या मिसिंगच्या म्हणजे शोध घेत असताना काल माहिती भेटली की नळेगाव ते सावंतवाडी जो घरणी नदीचा तलाव आहे तिथे एका महिलेची डेड बॉडी अशी पाण्यावर तरंगत आहे. त्या अनुषंगाने आम्ही स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट केली असता गावातल्या काही लोकांना मदतीला घेऊन आम्ही ती डेड बॉडी बाहेर काढली. त्या डेड बॉडीसोबत आणखी एक सोबतच म्हणजे बाजूलाच राजकुमार शृंगारे नळेगाव यांची पण एक डेड बॉडी भेटलेली आहे. परंतु राजकुमार शृंगारेचे मिसिंग झाल्यासंदर्भात कुठल्याही प्रकारे पोलीस स्टेशनला काही मिसिंगचा रिपोर्ट त्यांनी दिलेला नव्हता. परंतु या मिसिंगमध्ये दोन्ही डेड बॉडी आम्ही त्यांच्या नातेवाईकांना दाखवले असता ते अनिता लक्ष्मण तेलंगीची डेड बॉडी असल्याची त्यांच्या पतीने ते ओळखलं. आणि दुसरा जो आहे मयत राजकुमार शृंगारे, त्याच्या पण मुलाला म्हणजे साजन शृंगारे याला आम्ही ते डेड बॉडी दाखवली तर ती त्याच्या वडिलाचीच असल्याची खात्री झाली आहे. तर दोन्ही संदर्भात आपण अकस्मात मृत्यू सत्याऐंशी ऑब्लिक पंचवीस आणि अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस एकशे चौऱ्याण्णव बी एन एस एसप्रमाणे आपण अकस्मात मृत्यू दाखल केलेला आहे. त्या अकस्मात मृत्यूमध्ये आता आपण सविस्तर तपास करून त्यांचं जे नेमकं मयत कशामुळे झाले आहे हे डॉक्टर आता ओपिनियन देतील. समजा ड्यू टू ड्रॉनिंग आहे की काय, त्यांनी फायनल ओपिनियन आपल्याला दिलेलं नाही, तर चौकशी आणि ते आपल्याला निष्पन्न होईल नेमकं मयताचं कारण काय आहे.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.